पन्नास किलोमीटर त्यांना ही रिंगी घेऊन जायची. आता घेऊन जायची पद्धत बघा, एकदम गाडीचं भाडं वाचेल अशी पद्धत आहे. आता हे दोन जण बसले, तिसरे बसतील होते का दोन जण बसतील काय माहिती, तिघी बसू राहिले.
पुऱ्या महाराष्ट्रात फेमस
<laughs> चालली रिंगी मित्रांनो, हे बघा चाल बघा रिंगीची, ना चाक डगडग करणं ना काही कुठली गोष्ट मित्रांनो, एकदम बघून घ्या, एक नंबर क्वालिटी. सर्वात अगोदर आता आपण कस्टमरांचा प्रतिसाद घेऊ. आज शनिवार आहे, शनिवार म्हणजे बाजाराचा वार आहे आणि जे कोणी लोक बाजारात येत असतात, आता इथं मित्रांनो हा बाजार भरतो कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव यांचा संपूर्ण लग त्याच्या समोरच तुम्हाला बघायला भेटेल विश्वकर्मा शेती अवजार उद्योग है ना. यांच्याकडे मित्रांनो तुम्हाला रिंगी असेल किंवा ऊस तोडीचं जे असतं ते तुम्हाला संपूर्ण बघायला भेटणार आहे. त्याचं नाव वगैरे काय ते तुम्हाला सांगेल. दादा नमस्कार, तुमचं गाव कुठलं?
नमस्कार, बोला. ठाकरे अंतूर, ठाकरे अंतूर.
टाकळे अंतूर. बरं, तालुका कन्नड तालुका.
कन्नड.
बरं, आता तुम्ही किती किलोमीटरवर आले?
आम्ही पन्नास किलोमीटर.
पन्नास किलोमीटर अंतरावर आलेत. बरं, आता ही रिंगी तुम्ही घेतली. बरं मित्रांनो, ही रिंगी तुम्ही बघू शकता, ही फुल अपडेट रिंगी आहे. सगळ्या एक्सेसरीज यांना लावून भेटलेल्या आहे. जसं की हे त्यांनी दोरीने जे बांध काम केलेलं आहे संपूर्ण दुसर असेल, त्याच्यानंतर तुम्हाला हे संपूर्ण मित्रांनो जी क्वालिटी वगैरे असेल ही तुम्हाला आपण राहुल भाऊ यांना विचारून तुम्हाला सांगणारच आहे, ते संपूर्ण सांगतील कशी कशी हिची बनावट आहे. त्या अगोदर तुम्ही रिंगी संपूर्ण बघून घ्या. हे बघा, हिला काही भागामध्ये छकडी म्हटलं जाते, काही भागामध्ये रिंगी म्हटलं जातं, कोणी कोणी टांगा देखील म्हणत असतो है ना. पण रिंगी चाळीसगाव भागामध्ये प्रामुख्याने हिला रिंगी म्हणतात आणि छकडी वगैरे जी असते ती वेगळी असते थोडी. तुमचं नाव सांगा.
माझं नाव हर्षल रामकृष्ण सोनवणे.
हर्षल रामकृष्ण सोनवणे. केवढ्यात घेतली दादा ही?
हे आठ हजार शंभर.
आठ हजार शंभर. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती?
सुरुवातीला आठ हजार पाचशे.
आठ हजार पाचशे, म्हणजे चाळीस रुपये कमी केले फक्त, बरोबर ना. तर मित्रांनो जास्त भाव वगैरे होत नाही, तुमच्या लक्षात येईल. जास्त रेट वगैरे करायचं काम नाही, कारण की भाजीपालासारखी गंमत नाहीये किंवा बैल वगैरे नाही या गोष्टीमध्ये जास्त कमी होईल असं. किंमत किंमत जवळ सांगितली जाते. हे बघा,
खूप नेले कधी घेतलं साडेआठ हजार रुपये, साधा घेतला साडेसहा हजार.
साडेआठ हजार सांगायचे आणि तुम्हाला आठ हजार शंभरला भेट भेटलेलं आहे. बरं, चारशे रुपये तुम्हाला डिस्काउंट दिलेलं आहे. तर रिंगी वगैरे कसं काय वाटते तुम्हाला?
इथे रिंगे एकदम क्वालिटीचे, एक नंबर आम्हाला आवडलेले.
बरं, तुम्ही पहिल्यांदा आले का यांच्याकडे?
हा, पहिल्या वेळेस आलो.
बरं बरं. आणि यांच्याकडनं एक नेलेली होती, कधी घेतलेली होती?
याच्या आधी आम्ही एक नेलेले पहिले. त्याला एक दीड महिना झाला की.
एक दीड महिना झाला. कसं काय यांच्याकडची क्वालिटी वगैरे कसं काय असतं?
क्वालिटी एकदम खतरनाक आहे, काम वगैरे भारी, वेल्डिंग वगैरे मजबूत आहे एकदम.
सगळं मजबूत आहे, रिंगी टिकते आपली? बरं ठीक आहे. तर मित्रांनो तुम्हाला मध्ये जाऊन देखील मी दाखवणार आहे. चला मित्रांनो, आता हे दुसरे कस्टमर आलेले आहे. आज शनिवार असल्या कारणाने खूप मोठ्या प्रमाणावरती कस्टमर यांच्याकडे येत असतात. दादा कुठले तुम्ही? अकोट. जिल्हा जिल्हा अकोला, तालुका अकोट. आता किती किलोमीटरवर आले तुम्ही?
आम्ही आलो पावणे तीनशे किलोमीटर.
पावणे तीनशे किलोमीटर. अरे वा मित्रांनो बघा, एवढं लांबून कस्टमर आलेले, अजून यांच्यापेक्षा खूप लांबून लांबून आलेले आहेत. तुम्ही रिंगी घेतली?
पाहणं चालू आहे. बरं, तर तुम्हाला रिंगी पाहून कसं काय वाटते? रिंगीची क्वालिटी वगैरे काय बघायला भेटते?
क्वालिटी छान आहे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे, मजबूत आहे.
मजबूत आहे. बरोबर. हां, रेट वगैरे कसं काय सांगितलं त्यांना? काही नाही, रेट पण व्यवस्थित आहे. बरं मित्रांनो, एवढं लांबून ते बघा रिंगी घेण्यासाठी चाळीसगावला आलेले आहेत. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, मागच्या वर्षी आपण राहुल भाऊ जाधव यांचावाला जो रिंगीचा जो बैलगाडा क्षेत्रातील जी छकडीला म्हटलं तर रिंगीला म्हटलं जाते, तिचा जो व्हिडिओ आपण काढला होता मागच्या वर्षी, तर मित्रांनो त्या रिंगीमध्ये ना आत्ताच्या रिंगीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती अपडेट घडून आलेला आहे. आणि तो अपडेट काय असणार आहे म्हणजे रिंगी अपडेट टू दोन हजार पंचवीस व्हर्जन टू हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, आज मागच्या वर्षीपेक्षा जो त्यांचा जो आपण व्हिडिओ वगैरे टाकला होता खूप मोठ्या प्रमाणावरती तुमचा प्रतिसाद जो भेटला होता व्हिडिओला आणि खूप लांब लांबून कस्टमर त्यांच्याकडे आलेले होते. हे देखील आपण त्यांना विचारणार आहेत की आपण व्हिडिओच्या माध्यमातून किती किती लांबपर्यंत आपण आपल्या रिंग्या पोहोचवल्या आहेत आणि कस्टमरचा प्रतिसाद कसं काय हे तुम्हाला देखील बघायला भेटणार आहे. आणि जी क्वालिटी वगैरे मित्रांनो कसं काय नवीन काय अपडेट झाले हे पण तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, तुमच्या कमेंट्स ते सांगा. जर तुम्हाला फक्त रिंगी घ्यायची असल्यास तुम्ही कॉल करा, विनाकारण कोणीही किमती विचारण्यासाठी कॉल करू नका, कारण की मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किमती सांगण्यात येतील. आता तुम्हाला लाईव्ह सौदा दाखवला, लाईव्ह सौदामध्ये त्यांना साडेआठ हजार रुपये किंमत सांगितली आहे आणि आठ हजार शंभरला त्यांना ती रिंगी भेटलेली आहे. म्हणून जर तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा. खूप मोठ्या प्रमाणावरती त्यांच्याकडे मध्ये रॉ मटेरियल पण आहे, रेडी माल पण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही कधीही एनी टाईम या, तुम्हाला माल भेटेल म्हणजे भेटेल, फक्त घ्यायचं असल्यास कॉल करा. तर चला आता आपण राहुल भाऊ यांना भेटू, मध्ये कसं काय काम चालू आहे. त्या अगोदर तुम्हाला पूर्ण संपूर्ण पत्ता सांगतो. पत्ता मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव. तुम्ही माझ्या मागे पाहता हा पूर्ण हा कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगावचा गेट आहे. त्याच्यानंतर इकडे मित्रांनो तुम्ही बघू शकता विश्वकर्मा शेती अवजार उद्योग हे त्यांचं दुकानाचं बोर्डचं नाव आहे. रस्ता आहे हा इकडचा संभाजीनगर कन्नड याला घाट रोड म्हटलं जातं. या रस्त्यावरती मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल, पूर्ण ॲड्रेस तुम्हाला देऊन दिलेला आहे. तर चला आता आपण राहुल भाऊ जाधव यांना भेटू, यांच्याशी संपूर्ण अपडेट काय आहे रिंगीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर चला, तर सगळ्यात अगोदर राहुल भाऊ नमस्कार, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
आणि नवीन वर्षाचं जे अपडेट आलं रिंगी अपडेट टू व्हर्जन, नेमकं कसं आहे ते आपल्या पूर्ण संपूर्ण दर्शकांना सांगा, कसं काय अपडेट आलेलं आहे, तुमचा परिचय.
सुरुवातीला नवीन वर्ष आपलं गुढीपाडव्याला तयार होतं.
बरं,
आपण हिंदू संस्कृतीनुसार गुढीपाडव्यालाच नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊ.
ओके, बरं,
हे इंग्रजी वर्षाचं आपलं काही त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे.
नाही इन्व्हॉल्व नाही, बरं ठीक आहे,
हा, आता हे नवीन वर्ष फक्त कॅलेंडरचं पान बदललं आणि आपलं अपडेट व्हर्जन तुम्हाला मी दाखवतो.
बरोबर, बरं.
या,
तर चला नवीन अपडेट व्हर्जन मित्रांनो
ही आता विणलेली रिंगी आहे.
बनलेली रिंगी आहे.
हा, हिला पूर्ण विणलेली आहे दोन कलर मध्ये.
बरं, हां, दोन कलरमध्ये. हां,
हिला पत्रा आहे, शीट आहे,
हो,
शाफ्टिंगचा आक आलेला आहे आता स्टीलचा. हा, हे स्टीलचा आक आहे,
स्टीलचा आक आलेला आहे. बरं, हे बघा मित्रांनो, आता स्टीलचा आक आहे.
स्टील. हा, साधा आक होता, पण बरेच कस्टमरचा प्रॉब्लेम येत होता की तो खड्ड्यात बेंड होऊन जायचा.
अगोदर आपल्याकडे लोखंडाचा आक होता, साधा आक. हा, खड्ड्यात बेंडून जायचा, याला तो प्रॉब्लेम काही येणार.
हा, तर आता तो स्टीलचा मागवला, त्याला काही प्रॉब्लेम.
बरं, ठीक आहे. त्याच्या होलसेल काम चालू केलेलं आहे.
त्याच्यानंतर होलसेल काम चालू केलंय. तुमच्या व्हिडिओमुळे खूप कस्टमर आले माझ्याकडं, त्यामुळे आता वेळ भेटत नाही, तर आता होलसेल काम चालू करून तुम्ही बघू शकता किती क्वांटिटीत माल.
हां, बरं, बरोबर, होलसेल काम चालू केलेलं आहे. हो, चला तिकडं. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला रिंगी फुल रेडी पासून तर हे बघा, हा बिना ॲक्सेसरीजच्या पण तुम्हाला बघायला भेटेल.
या रेडी पण आहे, विदाऊट तुम्हाला बिगर गुपलेली पाहिजे,
तुम्ही स्वतःचा ॲक्सेसरीज लावत असाल तसंही चालेल, जसं शीट वगैरे असेल, दोरीनं गुपणं वगैरे असेल, तर तुम्हाला किमती वगैरे तुम्हाला ऐकायला भेटतील.
सगळं कम्प्लीट.
तर त्या अगोदर तुम्हाला बघा किती मोठ्या प्रमाणावर त्यांचं काम चालू आहे, तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे बघा, हे बघा इकडे हे बास जे रॉ मटेरियल तुम्हाला दाखवतोय मी, हे लावलं जातं बांबू.
इकडं बास आहे, प्युअर क्वालिटीचे बास आहे, भरीव बांबू,
बरं, प्युअर भरीम बांबू दिसतंय ना. हे बघा मित्रांनो, तुमच्या लक्षात येऊन जाईल.
प्युअर भरीम बांबू बघा.
हम्म तर इकडे हे बघा,
टायरचे बंडल, भरीव टायर,
हे टायर बघा, टायरची क्वालिटी बघा, भरीव टायर आहे मित्रांनो. आणि बघा क्वालिटी एक नंबर, हां क्वालिटी एक नंबर टायराची.
बल्क क्वांटिटी
आता बघा कस्टमर पण आले, ते पाहत आहे क्वालिटी वगैरे. त्याच्यानंतर हे हे आपले त्याचे रिंग रिंग आहे ना, हे पण घरी बनवणं चालू आहे मित्रांनो.
रिंग आहे, हे घरी बनवतो आपण, मॅन्युफॅक्चरिंग करतो. हा,
संपूर्ण मटेरियल आता घरी बनवणं चालू आहे हे.
हे पट्टीचे चाक, पाईपचे चाक बल्क क्वांटिटी देतात.
बरं मित्रांनो, हे बघा, हे पट्टीचे चाक आहे, एकदम वेट आहे, इलेक्ट्रिक वेल्डिंगचे.
हे इलेक्ट्रिक वेल्डिंगचे आहे. हा, हे पट्टीचे आहे. काहींची डिमांड याला आहे, तर काहींना विदर्भ साईडला
हा बा हे पण चालतं पाईपचे.
हे चालतं पाईपचे.
हा
हा, हे थोडे लाईट वेट येईल, गॅस वेल्डिंगचे लाईट वेट, हे इलेक्ट्रिक वेल्डिंग.
हा गॅस वेल्डिंगचे लाईट वेल्डिंग आणि हे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक बरोबर.
आता तुम्ही
दोघांच्या हे थोडं कमी त्याच्यापेक्षा वजन, हा लाईट वेट वजन आहे.
हा लाईट वेट आहे. आता तुम्ही तयार रिंग्या बघू शकता,
हे बघा मित्रांनो, रिंग्या कशा तयार होतात तुम्हाला आता ठीक आहे, तुम्ही तिकडे तुम्हाला रेडी दाखवली मी, तर तिची तयारी कशी असते तयार तुम्हाला बघायला भेटेल.
सगळ्या ऑर्डरच्या रिंग्या
बांबू वगैरे तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला भेटतील. तर चला,
मिस्त्री तयार त्याप्रमाणे.
हो हे बघा, हा बांबू वगैरे. त्याच्यानंतर इकडे बघा, जर तुम्हाला अशा पण घ्यायच्या तर अशा पण भेटतील. जर तुम्हाला संपूर्ण फुल ॲक्सेसरीजमध्ये जुप बनवून जर घ्यायचं असेल, शीट वगैरे असेल, दोरीने बांधून वगैरे असेल, तर तुम्हाला तशी पण करून मिळेल. तुम्हाला जर पट्टीमध्ये पाहिजे पट्टीमध्ये भेटेल, तुम्हाला जर पाईपामध्ये पाहिजे पाईपामध्ये भेटेल. प्रत्येकाची किंमत मित्रांनो, जी प्राइस असणार आहे ही वेगवेगळी तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हे बघा, हे आपण घरी बनवलेले चाक आहे, याची डिमांड भरपूर चालू आहे.
हे घरी बनवलेलं चाक आहे. बरं, हां हे बघा मित्रांनो, संपूर्ण मटेरियल आहे रिंगीचं घरी बनवणं चालू आहे.
याला कलरिंग वगैरे होऊन टॉपचे चाक आहे. हा,
हे बघा,
वेट पण आहे.
हे बघा, एकदम मजबूती तुम्हाला बघायला भेटणार आहे.
खूप वेटेड आहे. त्यामध्ये डिझाईन आहे का दादा दुसरी?
पण ती नाही, हे गॅस वेल्डिंगचे आहे, हे रेडीमेड आहे, हे आपण घरी बनवलेलं आहे.
मग हे हे वेगळे वेगळे आहे ना.
हे घरी बनवले आपण हं?
इलेक्ट्रिक वेल्डिंग.
हे घरी बनवलेलं आहे.
हा
हे गॅस वेल्डिंग आहे.
हो,
हा हे रेडीमेड.
हे मजबूत आहे, पण मजबूत आहे.
हे मजबूती आहे, याला धावपट्टा आहे मध्ये.
मजबूत आहे आणि वेट पण आहे हिला. वेट आहे.
हा वेट आहे, ते लाईट वेट आहे.
वेट आहे ना ते, लाईट वेट आहे.
हे लाईट वेट आहे. हिला वेट म्हणजे टायर असून पण हे वेट कमी आहे.
हम्म हा कमी
बरोबर बरोबर.
टायर नसून वेट जास्त आहे हिला.
म्हणजे याला मजबूती, घरी बनवलेलं जे त्याला मजबूती मित्र.
मजबूती घरी बनवलेलं आहे.
बरं, तर चला इकडे येऊ.
सहाशे रुपये.
इकडे बनवणं चालू आहे. तर एक फुल,
हे लाकडी काम करतात, लाकडी सेक्शन.
हो बरं, ही जी आपली दुशेरी वगैरे आता बनवलं या या कसल्या आहेत या?
हे बाबूलच्या लाकडी.
बाबूरच्या. कुठला काळा बाबूळ का?
हा याच्यात, हा याच्यात बोकरची पण आहे, बोकरची पण येते.
बरं, याच्यात भोकरचे पण.
लाईट वेट येते ती बोकर. हा ही बोकर आहे, बाबांनी हात लावली.
हो बरं मित्रांनो, ही भोकरची आहे.
बोकर नाही, बोकर नाही.
तर सगळ्यात अगोदर आपण यूट्यूब मार्फत किती किती लांबपर्यंत रिंग्या पाठवल्या?
यूट्यूब मार्फत आतापर्यंत महाराष्ट्रात तर पाठवल्यात. आता महाराष्ट्राचे सगळे जिल्हे, म्हणजे चांगले मंत्र्यांच्या मुलांनी पण घेऊन गेलेले माझ्याकडून रिंग्या.
हां, अच्छा,
हा दिंडोरीचे मंत्री आहे नरहरी झिरवळ, त्यांच्या मुलाला सुद्धा मी रिंगी दिलेली आहे.
हां, क्या बात है, हां
हा इकडे नागपूर, अमरावती, हे अकोला जिल्ह्यातले, त्याच्यानंतर नांदेड, परभणी सगळीकडे माझा माल जातो.
हां,
आणि मी दोन कर्नाटकात बी विकलेले आहे.
क्या बात है, हां
हा कर्नाटकात इकडचे जे व्यापारी आहेत ते माल घ्यायला जातात, वासरं घ्यायला जातात, त्यांच्यासोबत ते कर्नाटकात ते पाठवतात.
हां हां, बरं. हां, सगळ्यात महत्त्वाचं आता समजा आता या आल्या अकोल्याहून, हे बाजार दोन मिनिटं, हे बाजारासोबत आले असतील ना, तर ते तुमच्याकडनं घेऊन पण घेतले. मित्रांनो, शनिवारी बाजार असतो, तुम्ही बाजार पण पाहू शकता. इकून जोडी घेऊन आणि वासर घेऊन देखील तुम्ही रिंगी घेऊ शकतात.
घेऊन जा.
आणि दुसरा ऑप्शन म्हणजे असं की समजा आता कोणाला यायचं जमत नसेल तर मग तुम्ही ती तुम्ही ऑनलाईन डिलिव्हरी देता पहिले कॅश?
तर ऑनलाईन बी डिलिव्हरी देतो. ऑनलाईन डिलिव्हरी अशी देतो, मुंबई साईडला दुधाच्या गाड्या जातात चाळीसगाववरून, तर आपण त्याच्यात टाकून देतो.
हां बरं,
ऑनलाईन पेमेंट लोकांनी टाकून दिलं तर आपण त्याच्यात पाठवून देतो मुंबई साईडला.
हां हां, आणि बरोबर,
आणि इकडं नागपूर, अमरावती, अकोला या साईडला कांद्याची गाडी जाते, त्या कांद्याच्या गाडीत आपण टाकून देतो.
हो बरं बरं
ऑनलाईन पेमेंट घेऊन देतो, इकडून फोटो बिल पाठवून आपण तिला डिलिव्हरी.
बरं बरं. आणि बाकी पूर्ण साईडला आपल्या गाड्या शर्यतीसाठी जात असतात?
पुणे साईडला जाता आपण बेल्याच्या बाजारला पाठवतो. इथून व्यापाऱ्यांच्या गाड्या जाता रविवारी संध्याकाळी, त्या गाडीमध्ये आपण बेल्याला बी पोच करतो.
हं. हो
बेला आहे, संगमनेर आहे, आराय नारायणगाव आहे, आळेफाटा आहे, पुण्या साईडला बी सेल.
बरं बरं, क्या बात आहे. म्हणजे पूर्ण ऑल महाराष्ट्र सेल चालूच आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण आपण पाठ.
यवतमाळला यवतमाळला एक मित्र आहे, त्याच्याकडे बी पाठवतो होलसेलला.
हां बरं, हो हो हो, ओके.
यवतमाळला
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तिथे कस्टमर वगैरे दिवसभर चालू आहे, होलसेल काम येतं आणि रिंगी पण तुम्हाला होलसेल भावातच मिळेल मित्रांनो.
होलसेल काम गावात.
क्वालिटी पण एक नंबर असणार आहे सगळ्या गोष्टी. तर कसं काय असते एक बनवलेली पूर्ण रिंगीची किंमत?
ही किंमत साडेआठ हजार आहे.
हो
पूर्ण कंप्लीट रेडी जू शिवळ साईज.
हो बर हां हां
आणि ही विदाऊट गुपलेली हिची किंमत आहे साडेसहा.
हिचे साडेसहा,
आणि आकाश भाऊ तुमच्या मार्फत येणाऱ्याला पाच पाचशे रुपये डिस्काउंट.
पाच पाचशे रुपये डिस्काउंट असणार.
ही आठ हजारला देऊ, ही सहा हजार.
हां मित्रांनो, ही आठ हजारला बघा. आता ज्यांनी बाहेर घेतलं त्यांना आठ हजार शंभरला दिली त्यांनी, इथं तुम्हाला आठ हजारला साडेआठ सांगायचे पण तुम्हाला डायरेक्ट आठ हजारला येईल, पाचशे रुपये डिस्काउंट.
आठ हजार पाचशे रुपये तुम्हाला डिस्काउंट.
हां, आणि यांना ही सहा हजार, सहा हजाराला.
ही साडेसहाची आहे, सहा हजार
आता मित्रांनो दोघांमध्ये तुम्हाला एक फरक बघायला भेटेल. बाकी संपूर्ण जी मजबूती एकच आहे, फक्त जी ॲक्सेसरी जी लावली शीट हा त्याच्यानंतर दोरी हे ना, ह्या गोष्टी जु जुपणं ही गोष्ट तुम्हाला बघायला भेटेल.
एकच फक्त हिला दोरी शीट आणि पत्रा.
पद्धतीने इकडे काम चालू असतं, तुम्ही बघू शकतात. संपूर्ण मित्रांनो इथं तुम्हाला कमी भावात याच्यासाठी भेटेल, कारण की सगळं हेच बनवून घेतात, कुठून मागवायचं कामच नाहीये. हे बघा अशा पद्धतीने बनतंय. इकडे ते बघा चाकं बनवणं चालू आहे तिकडं, तुम्ही बघू शकतात. कुठले बाबा तुम्ही?
हा चौका
महाड शेवगा. रिंगी घ्यायला आले का? रिंगी घ्यायला आले का बघा दुसर? बरं, अगोदर रिंगी घेऊन गेलेत. बरं मित्रांनो, अगोदर रिंगी घेऊन गेलेत, आता हे तिला ते दुसरे घ्यायला आले ते. हे बघा इकडे असं बनवणं चालू आहे तुम्हाला. हा इकडे हे पण कटिंग चालू आहे बघा, संपूर्ण इथं बनवून भेटेल. ओके, हे बघा कस्टमर येणं चालूच आहे, तुम्ही बघू शकतात. राहुल भाऊ, आपला नॉर्मली शनिवारचा सेल किती असतो?
शनिवारी बघा आता बाजारावर डिपेंड आहे, पण दहाच्या खाली तर काही जात नाही.
हा दहाच्या खाली नाही.
हा, कधी पंधरा जाता, कधी वीस जाता, पण मिनिमम दहा तर जातात, कारण बाजाराला लोक आलेले असतात, त्यांचे दोघंही काम होऊन जातात.
बरोबर, दोघी काय म्हणतो?
हा, बाजार बी बघितला जातो, कोणी वासरं घेतात आणि त्याच्यासोबत रिंगी घेऊन जातात.
हां बरोबर बरोबर,
आणि आधार बाकीच्या दिवशी बी दोन चार पाच चालूच आहे.
रोज चालूच असतो दोन चार पाच.
हा, सध्या महाराष्ट्रात सगळीकडं जत्रा चालू आहे आणि शामीगोंड्याचे कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे सगळीकडून डिमांड आहे.
हा हां बरोबर बरोबर, हो हो हो
आता हे बघा, हे सकाळी येऊन गेलेले संभाजीनगरचे, यांनी ही घेतलेली.
हां संभाजीनगरचे ही घेतलेली का? बरं मित्रांनो, दादा तुमचं नाव सांगा.
तुम्ही त्यांनाच विचारा. संदीप रोरे,
संदीप रोरे. प्रॉपर गाव कुठलं?
टाकळी, गंगापूर.
टाकळी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर. बरं, केवढ्यात घेतली आता ही?
आठ हजार घेतली.
आठ हजारा घेतली. मित्रांनो यांनी ही आठ हजारला घेतलेली. बरं, आता क्वालिटी कसं काय वाटते तुम्हाला इथं?
क्वालिटी छान वाटली, त्याच्यामुळे इतके दूर आलो ना मी.
बरं, एवढं लांब तुम्ही आले, आता किती किलोमीटर आले तुम्ही?
सत्तर किलोमीटर.
सत्तर किलोमीटर आले. मित्रांनो क्वालिटी बघून लोक इथपर्यंत येत आहे, तुम्ही बघू शकतात.
मजबूती वगैरे सगळ्या गोष्टी. आता हिला नेऊन जायचं कसं?
मोटरसायकल
मोटरसायकलवरच. क्या बात आहे मित्रांनो, मोटरसायकल एवढं लांब घेऊन जाणं म्हणजे बघून घ्या तिची जी क्वालिटी, काहीच प्रॉब्लेम नाही तिला.
किती दूर आहे?
हे बघा, पूर्वी हा जो होता हा लोखंडाचा होता, आता स्टीलचा त्यांनी टाकलेला आहे.
सत्तर किलोमीटर.
कारण की कसं असायचं, खड्ड्यामध्ये पडल्यानंतर ती बेंड होऊन जायची, म्हणून त्यांनी नवीन तो अपडेट केलेला आहे. त्याच्यानंतर टायरामध्ये कोणी अपडेट केलेला आहे रिंगीमध्ये. आणि मित्रांनो एक वर्ष झालं काही गोष्टी वाढत असतात, माल मटेरियल वगैरे सगळ्या गोष्टी आलेलं आहे. हा हे इकडे, हे इकडे मित्रांनो शनिवारी दिवसभर म्हणजे तुम्ही बघू शकता दहाच्या खाली अजून आलेले नाही आहेत. पंधरा पं दहा पंधरा दहा पंधरा विकत असतात शनिवारच्या दिवशी.
हे बघा, हे कस्टमर आहे लासलगावचे.
एक कस्टमर गेला असेल,
लासलगाव ना भाऊ, हे मागच्या हप्त्यात दोन घेऊन गेले, आता पुन्हा एक घ्यायला आले.
हां पुन्हा एक गेला रे भाऊ.
त्यांचा फीडबॅक घ्या.
कसं काय क्वालिटी वगैरे काय असते त्यांच्याकडे?
चांगली ना क्वालिटी.
चांगली क्वालिटी असते का? बरं भाऊ, तुमचं नाव काय?
बाजीराव विरार विरार
वीरा. नाव नाव पप्पू. गाव प्रॉपरला असेल गाव?
लासलगाव.
बरं, आता तुम्हाला इथं किमती वगैरे सोयीस्कर वाटतंय का? आता तुम्ही एवढे लांबून आले बरोबर, क्वालिटी वगैरे कसं काय वाटते तुम्हाला? चांगली वाटते क्वालिटी?
मागच्या हप्त्यात दिलेले आहे त्यांनी दोन.
मागच्या हप्त्यात दोन दिलेले आहेत. बरं, ते काय रेट नाही घेता तुम्ही?
सेटच सांगितलं.
तुम्ही तुम्हीच सांगा त्यांना काय तुम्ही रेट, हां तुम्हीच सांगा रेट.
विचारा सहा हजार आहे, आठ हजार आहे.
सहा हजार आहे, आठ हजार आहे. बरं, आठ हजारला अशी पूर्ण रेडी घेतली होती आणि सहा हजारला अशी घेतली होती. बरं, हां
आपण आहे ना आकाश भाऊ, कोणाला दुजाभाव करत नाही.
बरोबर, हां हां
जे रेट सगळ्यांसाठी ते सगळ्यांसाठी. की याला जवळ करून याला कमी द्यायची याला जास्त द्यायची, तो काम नाही करत.
बरोबर.
जे आहे ते मोकळं.
सांगताना साडेआठ सांगायची.
साडेआठ हजार रुपये किंमत विकतो मी, पण युट्यूब मार्फत जे येतात लांबून येतात तर पाचशे रुपयाचा डिस्काउंट.
हां बरं बरं, अच्छा अच्छा अच्छा,
आता ही बा यांना ही दिलेली आहे आठ हजारला ती विणलेली, यांना मागच्या हप्त्यात सहा हजारला दिलेले आहे.
हां बरोबर. हे यूट्यूब मार्फत आलेले यांना सहा हजारला अशा दिला साध्या. बरोबर बरोबर.
आता पुन्हा घ्यायला आलेले.
तर मित्रांनो हे ऑलरेडी कस्टमर जे आहेत हे यूट्यूबचे आहेत. हे बघा पूर्ण म्हणजे कलर वगैरे सगळ्या गोष्टी करून मिळतील तुम्हाला. म्हणजे नादासोबत एक शौक पण असतो रिंगीचा, चांगली दिसायला पाहिजे आपली रिंगी. यासाठी पूर्ण गोष्टी मित्रांनो कस्टमरांचं लक्षात घेऊन त्यांना एक चांगली सर्व्हिस प्रोव्हाइड करणं हे राहुल भाऊ जाधव यांचं काम आहे. म्हणून यांच्याकडे आज एवढ्या जोरात काम चालू आहे, एवढ्या जोरात कस्टमर देखील तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही बघू शकता इथं केवढ्या मोठ्या प्रमाणात रिंगी अपडेट आहेत. आता कसं असतं, बऱ्याच लोकांचं कसं म्हणणं असतं आम्हाला हे आम्ही घरी करून घेऊ, आम्हाला फक्त तुम्ही असं द्या, तर हे देखील तुम्हाला सहा हजारला भेटून जाईल. आणि बरंच म्हणतात की नाही एवढं आपल्याला जमणार नाही, तुम्हीच करून द्या, तर मग हे संपूर्ण करून देत असतात. दोन हजारचा फरक पडतो या गोष्टींना. मेहनत असते त्याच्या मागे, शीट वगैरे ते कुशन वगैरे असेल, कुशन देखील मित्रांनो त्याचं एक चांगलं बघायला भेटते. हे बघा, हे चांगलं कुशन तुम्हाला बघायला भेटेल, जे लाईफ लॉंग टिकेल व्यवस्थित, है ना. बनवटी वगैरे तुम्ही बघू शकता. रिंगींचं काम खूप जोरात चालू आहे.
हे बघा इकडे हे पण पाहता इथं ते जे कलर कोणाला कसा लागतो काय लागतो हे देखील लक्षात ठेवून त्यांना तसा कलर दिला जातो.
इकडे बी आहे विकतं, आकाश भाऊ रिंग्या भरपूर आहे.
हा, आता कलरच्या बाबतीमध्ये कस्टमर सांगेल तसा कलर का आपलाच कलर आहे काही वेगळा?
तो कलर कस्टमरला आवडेल, तो जो चांगला दिसेल तो कलर आम्ही वेगवेगळे व्हेरिएशन्स करत राहतो, वेगवेगळे कलर मारत राहतो.
बरं, आता रिंगीसोबत आपल्याकडे अजून काय काय आहे?
आता सध्या तरी रिंगीवालेच आहे.
हा, आपले ऊस तोडायला गेले.
हा, मी ऊस तोडायला गेले, बैलगाड्या बनवतो, त्याच्यानंतर ट्रॅक्टरचे जुगाड बनवतो.
हा हा,
चालू वर्षी मी पंचगंगा शुगरला शंभर नग बनवून आलो, आता शंभर जुगाड बनवून आलो.
बस शंभर शंभर जुगाड.
हा, तिथे जाऊन पंचगंगा शुगर आहे महालगावला तिथे.
हा, महालगावला बर,
तर माझं तेही होलसेल काम आहे, पण ते सिजनेबल आहे.
सिजनेबल
सध्या आता टार्गेटवर तर फक्त रिंगी आहे.
रिंगी.
पुऱ्या महाराष्ट्रात रिंग्यांचंच फॅड चालू आहे,
बरं, ही पूर्ण महाराष्ट्रात बैलगाडा शर्यत जोरात आहे. हा, आणि ही जी आपली रिंगी सगळ्यात महत्वाचं, त्या बाकी पुण्यासाठी छकडे म्हटलं जातं ते थोडं वेगळं आहे, ते थोडं घातक पण असतं बऱ्याचदा.
बैलगाडा शर्यत. हा, ते सातारा छकडी आहे, ते सातारा छकडी आहे, तिकडचे लोक ते वापरतात, ते आपल्या भागात हे चालते.
हा, आपल्या भागात ही चालते,
आपले जे चालवणारे त्यांना ते बसलेलं बैठे बैठे असतं, ते ते चालवता येत नाही, हे उभं राहून चालवावं लागतं.
बैठक असते. बरोबर बरोबर,
आणि त्या तुलनेने आपलं हे हलकं आहे.
या हलकं असतं थोडं.
या विकास भाऊ.
हो हो. तर मित्रांनो, विश्वकर्मा शेती अवजार उद्योग राहुल भानुदास जाधव तुम्ही बघू शकता. त्यांचा मोबाईल नंबर पण मी दिलेला आहे. तसं तुम्ही बघा अठ्ठ्याण्णव बावीस झिरो एक चौऱ्याऐंशी सत्याहत्तर, अठ्ठ्याण्णव बावीस एक्क्याऐंशी एकसष्ट सत्याहत्तर. हां, तुम्हाला बघा भेटेल रिंगी जुगाड ज्या गोष्टी संपूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. इथं आमच्याकडे लोखंडी, लाकडी, बैलगाडी, जुगाड, रिंगी, चाकजोड, वखर, पांभर, कोडपे तसेच सर्व शेती अवजारे योग्य भावात मिळतील. पत्ता व्यवस्थित बघून घ्या. पत्ता एकशे अठ्ठ्याहत्तर दोन दोन आठ अ घाट रोड, रामवाडी मार्केट कमिटी जवळ, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. है ना, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. हे कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव, हा घाट रोड तुम्ही पाहताय. इकडून जर तुम्ही संभाजीनगरवरून आले, कन्नड संभाजीनगरवरून, तर इकडनं तुम्ही गावात असं घुसाल तर तुम्हाला लगेच बघायला भेटेल. हे त्यांना फोन फोन लावून या, तुम्हाला लाईव्ह लोकेशन, करंट लोकेशन, संपूर्ण लोकेशन भेटेल तुम्हाला इथं. खूप मोठ्या प्रमाणात त्यांचं काम चालू आहे. कलरमध्ये तुम्हाला बघा हा एक कलर बघायला भेटेल, है ना. त्याच्यानंतर हा दुसरा कलर बघायला भेटेल, त्याच्यानंतर हा इकडे तिसरा कलर बघायला भेटेल, है ना. तर अजून जर तुम्हाला लागत असेल कुठला कलर तुम्ही सांगू शकतात तर त्याच्यात पण तुम्हाला बनवून भेटेल. किंमत मित्रांनो कमी होणार नाही, जो किंमत आहे तोच आहे. हे बैल नाही आहेत किंवा म्हशी नाही आहेत, हे एक तुम्हाला फक्त प्रत्येकाला वाटतं की कुठं जर किंमत किंमत कमी केली पाहिजे म्हणून सांगताना साडेआठच सांगतात, बाकीच्यांना साडेआठला देत असतात. फक्त जे युट्यूब मार्फत आलेले ते सगळे यांना आठ हजारला भेटेल, दुसऱ्यांना साडेआठ आहे. डबल भाव होत नाही कोणाला, शंभर कमी जास्त होत नाही. हे बघा काम कसं चालतंय, हे बघा.
तर मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, अं, घ्यायचा असल्यास कॉन्टॅक्ट करा. फक्त घ्यायचा असल्यासच कॉन्टॅक्ट करा, विनाकारण कॉन्टॅक्ट करू नका. मागच्या वेळेस माझा मोबाईल नंबर दिला होता, बऱ्याच लोकांनी मलाच कॉल केले, तर असं करू नका.